नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या मालिकेवर अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका करत आहेत. पारूला मालिकेतून हाकलून द्या, नाहीतर ही मालिका बंद करा, अशी टीका प्रेक्षकांकडून केली जात आहे. त्याचं कारण म्हणजे नुकताच झी मराठी वाहिनीने पारू मालिकेचा एक प्रोमो शेअर केला, ज्यामध्ये आदित्य हा पारूला समजवताना दिसत आहे की आपलं जे लग्न झालं होतं ते फक्त एक ॲडव्हर्टाईज होती, ते खरं लग्न नव्हतं. मात्र इतकं समजावूनही पारू ते लग्न खरं समजून बसली आहे, ती काही ऐकायला तयार नाहीये. त्यामुळे आता प्रेक्षक या मालिकेवर टीका करत म्हणत आहेत की ही पारू किती मूर्ख दाखवली आहे, बकवास सिरियल बंद करा, त्या पारूमुळे मालिका बघोशी वाटत नाहीये, ती पारू इतकी मॅड कशी दाखवली आहे काही कळत नाही, तिला मालिकेतून हाकलून द्या आणि मालिका देखील बंद करून टाका, उगाच प्रेक्षकांचा टाइमपास करत आहात, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता पारू मालिकेवर त्यांचा संताप व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, पारू मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.